Shree Swami Samarth. सारे जग तुमचे तळवे चाटतील. फक्त या दोन वस्तू घरात लपवून ठेवा. करोडो रुपये पैसा, स्त्री, बंगला, प्रेम सर्व काही मिळेल. स्वामी भक्त हो, या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. हजारो शत्रूही तुम्हाला काही करू शकणार नाही. जे काही तुम्ही वर्षानुवर्षे तळमळत होता, कोणाचे प्रेम किंवा जर तुम्हाला सन्मान मिळेल, कर्जापासून मुक्तता मिळेल, सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील. तुम्हाला फक्त या दोन गोष्टी तुमच्या घरात लपवून ठेवाव्या लागतील. त्यानंतर शनी देवाची तुमच्यावर अशी कृपा होईल की तुम्ही काहीही विचार कराल तर ते तुम्हाला मिळेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात सदैव राहील. शत्रू तुमच्यावर कितीही घातक जादू केले, तुमच्यावर कितीही घातक तांत्रिक विधी केले तरी त्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. जर तुम्हाला दररोज काही ना काही त्रास होत असेल, तुम्हाला खाली खेचण्यासाठी आणि तुम्हाला नष्ट करण्यासाठी शत्रू तुमच्यावर तंत्र मंत्र टाकत असतील, पण काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे ज्यामध्ये तुम्हाला फक्त या दोन गोष्टी लपवायच्या आहे गुपचूप तुमच्या घरी. तर त्या कुठे लपवायच्या ते मी तुम्हाला सांगेन. स्वामी भक्त हो, नंतर ती व्यक्ती तुमचा आदर करेल, तुमचे तळवे चाटतील, तुमचे शत्रू देखील तुमची स्तुती करतील. जे लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत होते, जे तुमच्यावर हसत होते, ते तुमची गरिबी पाहून तुमच्यापासून दूर गेले होते, ते आता तुझा आदर करतील आणि तुझे तळवे चाटतील. कारण मी तुम्हाला सांगते की विश्वासाच्या या दोन गोष्टी होत्या, त्यामध्ये विश्वासातील तेहतीस कोटी देवा देवतेंच्या शक्ती आहेत. ज्या घरात या दोन गोष्टी असतील ते घर कधीही संपत्तीने भरलेले राहील. त्या घरातील लोक नेहमी एकजूट असतात, त्या घरात नेहमी आनंदाचे वातावरण असते. आणि मी तुम्हाला जे काही सांगेल ते तुम्ही तुमच्या घरी आणून शांतपणे लपवा. कोणाला सांगू नका, आईला सांगू नका, तुमच्या बायकोला सांगू नका, तुमच्या पतीला सांगू नका, तुझ्या घरात बाकी कोणीही असेल तर ते सांगू नका. तुम्ही ती गोष्ट लपवून ठेवा आणि विसरा. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात इतके त्रस्त आहात, मंदिरात जाऊन प्रार्थना करण्यासारखे काही उपाय करण्याची हिंमत ही तुमच्यात नाही, कारण तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप दुःखांचा सामना करावा लागत असेल.
तुमच्यावर खूप संकटे आली असतील, आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा कंटाळा आला असेल. हो, पण एकदा माझे ऐकून पहा. तुमच्या घरात फक्त या दोन गोष्टी लपवा. माझ्यावर विश्वास ठेव, तुमचे वाईट दिवस सरतील, लवकरच तुमचे दिवस बदलतील. कारण जुन्या काळात ही राजे महाराजे या दोन गोष्टी त्यांच्या महालात ठेवत असत, त्यामुळे त्यांना सर्व काही मिळाले. त्यांच्या आवडीचा जीवनसाथी आणि खजिना युद्ध जिंकून मिळाले. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, खूप लक्षपूर्वक ऐका. असा एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत आणि जर तुम्ही आज हा व्हिडिओ पाहत असाल तर त्यात नक्की काही ना काही संबंध आहे. त्यामुळे हलके घेण्याची चूक करू नका. तुम्ही आज हा व्हिडिओ पाहत असाल, ऐकत असाल तर होय, ते फक्त देवाकडून आलेला संदेश आहे. आता तुमचे दुःखाचे दिवस जाणार आहेत. आता शत्रूपासून मुक्त होण्याची वेळ आली आहे. म्हणून कृपया हा व्हिडिओ स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी लाईक करा आणि कृपया खाली कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. माता लक्ष्मी तुमची सदैव रक्षण करेल आणि जर तुमच्या जीवनात कोणतीही समस्या असेल, मग ती शत्रूची किंवा तंत्रमंत्राची, तुम्ही कोणत्याही शत्रूला मात देऊ शकता. आता आपण त्या दोन गोष्टीबद्दल जाणून घेऊया. स्वामी भक्त हो, तुम्हाला तेही कुठे लपवायचे असेल तरीही मी ते तुम्हाला सांगेन, कुठे लपवायचे, कसे लपवायचे, काय करायचं काय नाही, मी सगळी माहिती देईन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी मी तुमच्यासाठी एक चांगली बातमी घेऊन आली आहे. आपल्या धर्मात, आपल्या धर्मग्रंथात अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या ग्रहांचे संतुलन राखतात, आपल्या कुटुंबातील देवतांना प्रसन्न करतात. देवी लक्ष्मीचा ही त्याच्याशी संबंध आहे, शनिदेवताचाही संबंध आहे आणि त्या गोष्टी आपण ठेवल्या तर आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या घरातील ठराविक ठिकाणी मग आपले नवग्रह संतुलित होतात आणि शनिदेवाची कृपा आपल्यावर सुरू होते. म्हणून स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला त्या गोष्टीबद्दल सांगणार आहे. पहिली वस्तू आहे जायफळ. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात जायफळाचे स्थान खूप वरचे आहे. स्वामी भक्त हो, तुमच्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जे काही तंत्रमंत्र कुठल्या तरी शत्रूने केले असतील, तुमच्या घराला भूत किंवा भूतानी पछाडले असेल, तुम्हाला पैशाचाही तुटवडा असेल, असे वाईट वाईट शक्ती माझ्या घरात राहते तर त्यातही खूप उपयुक्त आहे. जर तुम्ही काही विशेष उपाय केला किंवा तुमच्या घरात काही नकारात्मकता आली असेल, तुमचे नशीब खूप खराब होत असेल तर या जायफळाच्या माध्यमातून तुम्ही मुक्तता मिळवू शकता. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या कायमच्या दूर केल्या जाऊ शकतात. काही काम करत असाल, लग्नात अडथळे येत असतील, प्रत्येक गोष्टीत अडथळे येत असतील, एक न पान घ्या, सुपारीची जोडी सोबत ठेवावी, त्यात दोन लवंगा ठेवाव्यात आणि हे संपूर्ण पान हनुमानजींच्या मंदिरात जाऊन अर्पण करावे. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालीसा पाठ करा आणि सुपारीला दुमडून घ्या. त्यातून एक ताबीज बनवा, ते नेहमी तुमच्या खिशात ठेवू शकता आणि तुमच्या गळ्यात घालू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. तुम्ही जे काही काम सुरू कराल ते काम सदैव पूर्ण करण्यासाठी हनुमानजी तुमच्या पाठीशी असेल. प्रत्येक काम क्षणार्धात पूर्ण होईल. तुम्हाला कितीही अडथळे येत असतील, वाईट वेळ आली असेल तर हा उपाय अवश्य करा. जर तुम्ही कुठेही इंटरव्ह्यूसाठी जात असाल, तुमची निवड होईल, यामुळे तुमचीही प्रगती होईल. परीक्षेसाठी जात आहात तर मग तिथेही प्रगती मिळेल. तुम्ही काही नात्यांसाठी जात असाल तर तिथे आधीपासून जुळलेले असेल तर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करत असाल, तुम्हाला त्यातही प्रगती मिळेल. तर हा उपाय म्हणजे अडथळे दूर करण्याचा मार्ग आहे. आपण पुढच्या उपायाकडे पाहूयात. जर काही शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असतील किंवा तुम्हाला असे वाटते की कोणीतरी शत्रू मला खाली आणण्यासाठी माझ्यावर तंत्र मंत्र करत आहेत, तुम्ही आता तांत्रिक कारवाईने हैराण आहात, घरात रोजचे मारामारी होत आहे, कोणी दारूच्या नशेत आहे, मनाचा तोल ढासळू लागला आहे, घरात रोज भांडणे होत आहे, घराबाहेरही मारामारी होत आहे, घरावर कर्ज वाढत चालले आहे, त्यांचे काही लक्षण दिसत नाही. ज्या घरात दोन तीन लोक राहतात एकंदरीत घरात अशांतता निर्माण होते, त्यामुळे काळजी करू नका. असा एक उपाय मी सांगेन ज्यामुळे शत्रूंनी कितीही घातक तंत्र मंत्र केले असेल तर त्या सर्व गोष्टींचा नाश होईल. एखाद्या शत्रूने तुम्हाला त्रास देण्यासाठी तुमच्यावर तंत्रमंत्र टाकला तर त्याचा परिणाम त्याच्यावर उलट होईल आणि तुम्हाला काहीही होणार नाही, तुमच्या केसालाही धक्का लावू शकणार नाही. मग यावर उपाय काय? एक जायफळ घ्या आणि हनुमानजींच्या मंदिरात नक्की जावा आणि त्या जायफळावर हनुमानजीच्या पायाचा सिंदूर लावा. तिथे पाच मिनिटे बसून हनुमान चालीसा पाठ करा. स्वामी भक्त हो, जायफळ घरी आणा आणि ते जायफळ तुमच्या घराच्या मेन हॉलमध्ये ठेवायचं आहे. तुमच्या घराच्या जिथे मेन हॉल आहे, जे तुमच्या घराचे मेन हॉल आहे, तिथे एक लहान फरशीचा तुकडा काढून तिथे जमीन खणून तिथे गाडायची आहे. जायफळ तुमच्या घरात कोरले जाईल, मग ते भांड्यात असो किंवा जमिनीखाली, ते घराच्या मुख्य क्षेत्रात असले पाहिजे. तुम्ही ते कोणत्याही कोपऱ्यात करू शकता, कोणतीही अडचण नाही. माझ्यावर विश्वास ठेवता फक्त चोवीस तासात घरातील सर्व नकारात्मक शक्ती, तंत्र मंत्र दूर होतील. तुमच्या घरातील लोकांवर तंत्र मंत्र केले असतील तर ते दूर होतील. यानंतर कोणताही शत्रू तुमचा केससुद्धा वाकडा करू शकणार नाही. स्वामी भक्त हो, गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बरेच लोक खूप त्रस्त राहतात. तंत्र मंत्रसुद्धा अनेक लोकांचे जीव घेतात. मित्र, घर, कुटुंब तुटून विखरले जातात. काही तांत्रिक असतात, काही पंडिताकडे घेऊन जातात, पुढे गोंधळ टाकतात, त्यांच्याकडून पैसे घेतात आणि चुकीचे उपाय सांगतात. याचे ज्ञानही त्यांना नसते. घरात नकारात्मकता अधिक जन्म घेते आणि ते वाईट त्यांचा परिणाम व्हायला लागतो. तर स्वामी भक्त हो, सांगितलेला उपाय कोणत्याही दुकानात एक दोन रुपयात विकत घ्यावा लागणार नाही. हनुमानच्या मंदिरात जाऊन हा उपाय करा, त्यानंतर तुमचे सर्व काम पूर्ण होतील. आता तुम्हाला एक उपाय सांगत आहे मित्रांनो, तुम्ही स्वामी भक्त हो, पैशाची गरिबी प्रत्येकाला त्रास देते. पैसे कमावले तरी भागत नाही, घरच्या मुलीचे लग्न होत नाही. तुम्ही खूप मोठे झाले आहात तरीही तुम्हाला चांगले नाते मिळत नाहीत. काळजी करू नका, जर तुम्ही उपाय केले तर तुम्हाला व्यवसायात प्रगती होईल. नोकरी एक नाही तर अनेक ठिकाणाहून पैसे कमवा, तुमचे लग्न पैसा कमवा, तुमचे लग्न होईल, मुली होतील, सर्व काही पूर्ण होईल. उपाय काय आहे खूप लक्ष देऊन ऐका. हा सर्वात मोठा उपाय आहे. मी तुम्हाला शत्रुमुक्तीबद्दल देखील सांगितले आहे, तुम्हाला अडथळ्यांपासून मुक्त होण्याबद्दल. परंतु स्वामी भक्त हो, तुमची काही इच्छा असेल तर, तुम्हाला काही हवे असेल, तुम्हाला विलासी जीवन हवे असेल, तुम्हाला तुमचे लग्न करायचे असेल तर हा उपाय तुमच्या आवडीच्या जीवनसाथी तुम्हाला प्रेमविवाह करायचा आहे, काही झाले तरी हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामागील तर्क सांगितला आहे. जायफळ हे आपल्या धर्मशास्त्रात सर्वात महत्त्वाचे आहे, परंतु मी तुम्हाला सांगते की हे जायफळ शनिदेवाला सर्वात प्रिय आहे. जर शनिदेवाला प्रसन्न करायचे असेल तर हा उपाय जायफळ घ्या किंवा सोबत ठेवा, शनी होईल बलवान. काही करण्याची गरज नाही. मग शनी बलवान होईल. तर नक्की ऐका, हा उपाय काळजीपूर्वक जाणून घ्या. संपूर्ण पद्धत, त्यावर विश्वास ठेवा. काही तासातच परिणाम होतो ते दिसायला लागेल. तुमच्या घरी तुळशी मातेचे रोप असेल, काय करायचे आहे, दोन जायफळ आणा, चांगले जायफळ आणा आणि दोन्ही जायफळावर लाल चंदन लावा आणि तुळशी मातेच्या जवळ ठेवा आणि अखंड पाणी देत राहा. तुळशी मातेला उदबत्तीची सेवा करत राहा. हे जायफळ नंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे. बसून तिथे प्रार्थना करा आणि शिवलिंगाला अभिषेक घाला आणि परत जाताना जायफळ घरी आणा. आता ते जायफळ तुमच्या घराच्या तिजोरीत ठेवा आणि पैसे ठेवा. जिथे पैसे ठेवता तिथे लक्ष्मी असते. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील महिलांचे दागिने ठेवता. हो, तुमच्या घरातील महिलांचे दागिने ठेवता तिथे जायफळ नक्कीच ठेवा. तुमच्या जीवनात इतका मोठा बदल होईल की तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुमची आर्थिक स्थिती असो किंवा तुम्हाला जे काही करायचे आहे ते सर्व मिळेल. तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे एक लाईक आणि तुमचे एक सबस्क्राईब आम्हाला खूप प्रोत्साहन देते. असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत येऊन घेण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळते. Shree Swami Samarth. धन्यवाद.